नमस्कार मित्रांनो, MD Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. mukhyamantri yojana doot याबद्दलच्या रजिस्ट्रेशनबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केला होता, परंतु आता जी काय याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा आपल्या भागासाठी आपला अर्ज दाखल करणे असेल याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. आता पंचायत समिती लेवलला जे काय आपल्या पंचायत समिती लेवल असतील त्या लेवलला आपल्या लोकसंख्येनुसार किंवा आपल्या ग्रामपंचायतनुसार एक एक पद निवडलं जाणार. आता याची निवड प्रक्रिया किंवा याचे अर्ज, याचे कागदपत्र कोणाकडे द्यायचे, कशी पद्धत घ्यायची यासाठी या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतोय. आता बऱ्याचशा पंचायत समितीकडून यासाठी काही कालावधी देण्यात आला, कशी प्रोसेस करायची याबद्दलचं जाहीर प्रकटनही देण्यात आलं. मग ते जाहीर प्रकटन नेमकं काय आहे, यामध्ये काय इंट्रोडक्शन दिल्यात, काय सूचना दिल्यात, या सूचनेचं कसं पालन करायचं याबद्दलची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करतोय. तर चला विलंब न करता मी तुम्हाला डायरेक्ट ते जाहीर प्रकटन त्यासोबतच समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्याला कोठे कोणते कागदपत्र आणि काय काय देणं आवश्यक आहे. तर चला दाखवतो मी तुम्हाला डायरेक्ट. या ठिकाणी जे जाहीर प्रकटन आहे ते मी माझ्या भागातील पंचायत समितीचं म्हणजे बीड पंचायत समितीचं या ठिकाणी ओपन केलेलं आहे. आता यामध्ये जे काय जाहीर प्रकटन दिलं आहे त्यामध्ये नेमक्या सूचना कशा दिल्यात किंवा काय काय इंट्रोडक्शन दिले त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. आता यामध्ये जर तुम्ही बघितलं तर विषय काय, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत बीड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत मध्ये mukhyamantri yojana doot निवडसाठी जाहीर प्रकटन प्रसिद्ध करण्याबाबत. आता यामध्ये मी असं नाही सांगत की हीच स्टेप प्रत्येक पंचायत समितीला लागू असेल, आपापल्या भागानुसार आपापल्या वेगवेगळ्या ह्याच्यानुसार थोडंफार चेंजेस असू शकतो, परंतु नेमकी कारवाई कशी राबवायची ही पूर्ण संपूर्ण राज्यात एक स्टेप असणार आहे, याच पद्धतीने राबवण्यात येणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने याचं सिलेक्शन करणं जरा त्यांना जड चाललं होतं, म्हणजे पोर्टल साथ देत नाही, पोर्टल चालत नाही, त्यामुळे ऑफलाईन पद्धतीमध्ये जे काय प्रोसेस आहे ती राबवून घेण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. आता या सूचना कशा दिल्या त्यांना या ठिकाणी आपण बघू शकतोय. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या 23/8/2024 रोजीच्या VC मधील सूचनेनुसार त्यांना कधी 23 ऑगस्ट रोजी सूचना दिल्या, त्या सूचनेनुसार त्यांनी हे जाहीर प्रकटन केलं. आता यामध्ये काय सांगितलंय, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1, 2 व 3 मधील सूचनेप्रमाणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत मुख्यमंत्री रोजगार दूत प्रशिक्षणार्थी निवड करण्याची दिनांक 26/8/2024 व 27/8/2024 या कालावधीत कार्यालयीन वेळेत सकाळी 9:45 ते 6:15 वाजेपर्यंत मात्र व इच्छुक उमेदवाराकडून विहित नमुन्यात अर्ज पंचायत समिती बीड या कार्यालयात मागवण्यात येत आहेत. आता हे अर्ज यासोबत काय मार्गदर्शक सूचना, मुख्यमंत्री yojana doot उमेदवारासाठी मार्गदर्शक सूचना, नियम, अटी, शर्ती, शैक्षणिक पात्रता, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे, प्रमाणपत्रे याबाबतचा तपशील खाली दिले जात आहे. आता यामध्ये बऱ्याचशा जणांच्या मनात आणखी एक शंका असेल की जे काय आपण रोजगार स्वयं.gov.in त्याच्यावर जे काय रजिस्ट्रेशन केलं होतं त्या रजिस्ट्रेशनचा या ठिकाणी काय फायदा, तर मी तुम्हाला तो फायदा या ठिकाणी सांगतो. मी तुम्हाला 10 दिवसापूर्वी त्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून ठेवा, याचं इंट्रोडक्शन किंवा याच्या ज्यावेळेस जाहिरात येईल त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हा शब्द दिला होता. त्याचप्रमाणे आज जे काय नोटिफिकेशन आलेलं आहे त्याबद्दलची मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आता यामध्ये आणखी एक विषय असला, आता हा जो हे जे काय जाहीर प्रकटन घेतलेलं आहे ते मी माझ्या पंचायत समिती लेवलला घेतलंय. तुम्ही तुमच्या पंचायत समिती लेवलचं जे काय जाहीर प्रकटन असेल ते शोधा आणि त्यामध्ये काय तुम्हाला टायमिंग दिली किंवा काय वेळ दिला, काय डेट दिली हे तपासा आणि त्यानुसार तुमची कार्यवाही पूर्ण करा. आता यामध्ये आता आपण ह्या गोष्टी ऑलरेडी पूर्ण केल्यात. कोणत्या? वयाची मर्यादा, अर्ज करण्याचा प्रथम प्राधान्य. आता यामध्ये सर्वात मेन गोष्ट काय, आता महास्वयं पोर्टलवर जे काय आपण नोंदणी केली होती, अर्ज करणाऱ्या उमेदवाराने अर्जासोबत महास्वयं या पोर्टलवरील नोंदणी केलेली प्रिंट जोडावी. जे काय आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला जी प्रिंट मिळत होती ती प्रिंट या ठिकाणी जोडायची. आता लक्षात आलं त्या ठिकाणी का रजिस्ट्रेशन करायला लावलं होतं, तर या गोष्टीमुळं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन. आता त्याच ठिकाणी yojana doot हे पद त्या ठिकाणी भरलं जात होतं. त्या ठिकाणी बऱ्याच जिल्हा परिषदने किंवा जिल्हा परिषद अंतर्गत त्या ठिकाणी टॅब देण्यात आला, पण त्या टॅबमध्ये अशा काही अडचणी यायला लागल्या. एक तर पोर्टल व्यवस्थित चालना, पोर्टल जरी व्यवस्थित नाही चाललं त्याच्या पुढची गोष्ट तर मुळात म्हणजे त्या ठिकाणी yojana doot आपण तशा सूचनाही त्यांना दिल्या होत्या की yojana doot तुमच्या जिल्ह्यावाईज प्रत्येक जिल्ह्याच्या त्या ठिकाणी नाव असावं सर, की नाव नसल्यामुळं कोणतं नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी हे समजत नव्हतं. त्यामुळं या ठिकाणी आता ही पद्धत थोडी बाजूला ठेवून त्यांनी डायरेक्ट ऑफलाईन पद्धतीत, ऑफलाईन म्हणजे पूर्णपणे ऑफलाईन म्हणता येणार नाही, कारण महास्वयं रोजगार यावर नोंदणी करून ते नोंदणी सर्टिफिकेट आणि तुमचे डॉक्युमेंट हे तुम्हाला तुमच्या पंचायत समितीमध्ये जमा करायचे, त्यानुसार तुमचं व्हेरिफिकेशन होणार. आता यामध्ये काय, आता शैक्षणिक पात्रता असतील काय असेल त्या गोष्टी ऑलरेडी आपण क्लिअर केल्यात, याच्यासाठी पात्रता त्याच या ठिकाणी दिलेल्या आहेत. पूर्ण मानधन किती, कसं दिलं जाणार, DBT अंतर्गत दिलं जाणार, या सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर केल्यात. आता यामध्ये थोडे काही आपण मागच्या वेळेस न बोलल्यापेक्षा थोडंसं पुढचे मुद्दे त्यात. आता हे 6 महिन्याचा कालावधी आपण आधीच बोललो होतो, कसल्याही प्रकारे हा कालावधी वाढवला जाणार नाही, हाही शब्द आपल्याला ऑलरेडी माहीत होता. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. जो काय उमेदवार असेल अर्ज करणारा तो फक्त एकच वेळेस या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतो, परत तो त्या योजनेमध्ये अप्लाय करू शकत नाही. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक उमेदवाराने mukhyamantri yojana doot म्हणून निवड करण्यात येईल. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक पद कन्फर्म आहे. एकापेक्षा जास्त उमेदवाराचे अर्ज प्राप्त झाल्यास, आता हा मुद्दा लक्षात घ्या, एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास उच्च शैक्षणिक पात्रता धारकांना प्राधान्य देण्यात येईल. जे टॉपला असेल, ज्याचं शिक्षण टॉपला असेल त्याला पहिलं प्राधान्य या ठिकाणी देण्यात येईल. उच्च व एका शैक्षणिक पात्रतेचे एकापेक्षा जास्त उमेदवाराचे अर्ज प्राप्त झाल्यास, ॲज it is same जर अर्ज दोन प्राप्त झाल्यास ड्रॉ पद्धतीने प्रशिक्षणार्थाची निवड करण्यात येईल. तर दोघांचं झालं तर ड्रॉ पद्धतीने निवड करण्यात येईल असं त्यांनी सांगण्यात आलं. आता दिनांक 27/8/2024 रोजीच्या कार्यालयीन वेळेनंतर कोणाचे अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजे दोनच दिवस या ठिकाणी दिले, 26 आणि 27. पंचायत समिती बीड या कार्यालयात उमेदवाराने स्वतः उपस्थित राहून अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. उमेदवार इतर कोणत्याही आस्थापना, कार्यालय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मोबदला, मानधन, वेतन इत्यादी घेत नसावा. त्याबाबतचे शपथपत्र नियुक्तीपूर्वी सादर करणे बंधनकारक राहील. आता तसं एक शपथपत्र सुद्धा त्या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. उमेदवाराने संदर्भीय शासन निर्णयातील सर्व अटी व शर्तीचे पालन करणे बंधनकारक आहे. जे काय आपण मागचे GR वाचले होते त्या GR मध्ये जे काय नियम आणि अटी दिल्या होत्या त्याबद्दलचे, आणि त्याचे आत्ताही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की त्याच्या नियम व अटी काय काय आहेत. आता हा अर्ज कसा सादर करायचा, काय करायचं, यासाठी तुम्हाला ऑनलाईनमध्ये काय लागणार आहे की जे काय पोर्टलवर नोंदणी केलेली प्रिंट आहे ती प्रिंट या तुमच्या सर्व डॉक्युमेंटसोबत तुम्हाला जोडून त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यासोबत तुमचा हा जो काय फॉर्म आहे या फॉर्मची तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, हा फॉर्मसुद्धा तुम्हाला भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर हा फॉर्म प्लस तुमचे डॉक्युमेंट आणि तुमच्या ऑनलाईन नोंदणी केलेली जी काय प्रत आहे, जी काय महास्वयं पोर्टलवरून जी काय आपल्याला प्रिंट निघते ती प्रिंट ही जोडून आपल्याला त्या ठिकाणी जमा करायची. आता या त्या व्यतिरिक्त आता बऱ्याचशा जणांमध्ये असंही कन्फ्युजन आहे की ऑनलाईन पोर्टलवरून अप्लाय करायचं की इथून करायचं. ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक होतं. मी मागच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला सांगितलं होतं, बऱ्याचशा जणांनी त्यावर सुद्धा कमेंट केल्या की नोंदणी करण्याची इथं काय गरज आहे, याच्यावर काय नोंदणी करायची. परंतु जे काय व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिली जाते ती थोडंफार कुठेतरी काहीतरी अभ्यास करून किंवा त्या संबंधित काहीतरी अधिकाऱ्यासोबत संवाद साधूनच तुम्हाला माहिती दिली जाते. या गोष्टीचं भान ठेवा, कारण आम्ही डायरेक्ट असं तुम्हाला विनाकारण कोणत्या गोष्टी बोलत नाही. एक तर अधिकाऱ्यासोबत काहीतरी चर्चा केली असते किंवा त्या संबंधित काहीतरी जे काही निगडीत अधिकारी असतील किंवा निगडीत कर्मचारी असतील त्यांच्यासोबत थोडासा संवाद साधून त्यांच्यासोबत बोलणं होऊन नेमकं कशा स्वरूपात राबवलं जाऊ शकतं यावर चर्चा करून तुम्हाला माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आता जर तुमच्या लक्षात आलं असेल, आता मी फक्त एक सांगतो, हे फक्त बीड पंचायत समितीचं तुम्हाला इंट्रोडक्शन वाचून दाखवलं मी, कारण माझ्याजवळ सोबत फक्त तेच अवेलेबल होतं. तुम्ही आपापल्या पंचायत समिती लेवलला, आपापल्या लेवलला आपापले प्रकटन काय आलेत, काय डेट दिल्यात, काय रिक्वायरमेंट आहेत त्या तपासा. आता ॲज it is जवळपास सेम राहणार आहे, सगळ्यांचं सेम राहणार आहे, तुम्हाला बदल असं होणार नाही, परंतु डेटमध्ये मागं पुढं होऊ शकतं, याच गोष्टी असणार. बाकीचे नियमावली जे आहेत ते ॲज it is सर्वांना सेम असतील. आता जर याच्या व्यतिरिक्त आपले काही मनात शंका असतील किंवा आपले काही प्रश्न असतील, आता पोर्टलचा प्रश्न सर्वांच्या मनात आहे आणि त्यामुळंच मी आपल्याला एक मला वाटतं 12 दिवस झाले असतील, 12 दिवस मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की नोंदणी करून ठेवा, ज्या दिवशी आपल्याला सिलेक्शन किंवा रिक्वायरमेंट त्यांच्या येतील त्या दिवशी आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी अप्लाय करता येईल. 12 दिवस झालं, 12 दिवसात कितीतरी लोकांनी नोंदण्या केल्यात, त्यांनाही बऱ्याच जणांना त्यातही प्रॉब्लेम आले. प्रॉब्लेमवरही आपण एक व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी पर्याय काढता येऊ शकतो. परंतु आता या ठिकाणी जर लक्षात घेतलं तर आपल्याला जे काय आपले डॉक्युमेंट आपल्याला जमा करायचे आहेत किंवा ज्यासोबत आपल्याला महास्वयं पोर्टलचे जे काय आपल्याला प्रिंट मिळालेली आहे, नोंदणी केलेली प्रत असते, ती प्रत घेऊनच आपल्याला पंचायत समितीमध्ये जमा करायची. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या शासकीय प्रत्येक योजनेचं अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी आपल्या लक्षात आला असेल, मी मागं तुम्हाला 11 दिवसापूर्वी ज्यावेळेस एकही यूट्यूबला व्हिडिओ नव्हता त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा पद्धतीने नोंदणी करून ठेवायची आणि त्याचा फायदा भविष्यात होणार नाही, याची कल्पना मी तुम्हाला आधी दिली होती, हे लक्षात असू द्या. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जरी आपल्या मनात काही शंका असतील, काही समस्या असतील किंवा या पदाबद्दल काही आपले डाऊट असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा. आम्ही आपल्याला नक्कीच सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.